नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर वीस हजार सहाशे त्र्याहत्तर श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस ही रेल्वे कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण पाच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. आठवड्यातून तीन दिवस सोमवार, गुरुवार आणि शनिवारी ही ट्रेन धावते. ही एक वंदे भारत टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण पाच तास आणि पंधरा मिनिटे लागतात. बासष्ट किलोमीटर पर आवर ह्या स्पीडने ही गाडी धावते. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ह्या गाडीचे उद्घाटन झालेले आहे. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन मिरज जंक्शन येथे सकाळी नऊ वाजता पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनिटं थांबते आणि पुन्हा सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा शेहेचाळीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सांगली ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा नऊ वाजून सतरा मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण चोपन्न किलोमीटरचा प्रवास ह्या गाडीने पूर्ण केलेला असतो.
पुढे गेल्यानंतर नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे किर्लोस्करवाडी या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर दोन मिनिटं ह्या स्टेशनवर ही गाडी थांबते आणि पुन्हा नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण सत्याऐंशी किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. दहा वाजून सात मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कराड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ह्या स्टेशनवर ही गाडी थांबते आणि पुन्हा दहा वाजून दहा मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे बावीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सातारा या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनिटं ही गाडी थांबते आणि पुन्हा दहा वाजून पन्नास मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. एक वाजून तीस मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण तीनशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.